सुरमईची
वो आठ सौ का जोड़ी है.
ही आठशे रुपयाला जोडी आहे.
ये हजार है, ये पाँच सौ का बारह है.
अच्छा, ये हजारला जोडी आहे. तीन सहा.
छः पीस छः.
इसमें काटा बहुत रहेगा ना?
नहीं नहीं, रोमा तो.
शंभर रुपयाला आहे. किती? दोन दोन चार पाच सहा आहे. हे चारशेला तीन आहेत आणि हे पाचशेला तीन आहेत. हे तीनशेला दोन आहेत. हे शंभर रुपयाला पाच. अच्छा, तीनशे रुपयाला सहा पीस. अच्छा, पाचशे रुपयाला वाटा आहे बोंबीलचा. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी मलाडच्या मच्छी मार्केटमध्ये आलोय आणि मलाड वेस्टला तुम्ही उतरलात ना तर दोन मिनिटावरच आहे ना हे मच्छी मार्केट आहे. तर चला मग आता आपण बघूया इकडे कोणत्या कोणत्या मच्छी येते आणि काय प्राईसमध्ये येते. अच्छा, हे तीनशे रुपयाला जोडी आहे.
तीन सौ का दो,
अरे कैसा जोडी आहे?
अढ़ाई सौ दो का, दो सौ का दो,
अच्छा, हे अडीचशे रुपयाला दोन, हे दोनशेला दोन आहे.
ये तीन सौ का दो, साढ़े तीन सौ का दो, तीन सौ का दो.
अच्छा, हे बघा, हे तीनशेला दोन आहेत.
बस इतना हम नहीं है.
हा बघा, हा असा पूर्ण मार्केट आहे. हे बघा. आणि इकडे बघूया आपण. दादा, हे कितीला आहे जोडी?
चार सौ ला जोड़ी है भाई.
चारशेला जोडी आहे. आणि हे तीन
ये साढ़े तीन सौ का तीन है.
साडेतीनशेला तीन. और ये वाला?
ये तीन सौ का तीन है, साढ़े तीन सौ का तीन है, चार सौ का जोड़ी है.
अच्छा, ये इसको क्या बोलते हैं? आ, अच्छा, बुरा पानी का हलवा आहे.
ये गोरा पानी का हलवा है.
बघा, या साईडला गर्दी जास्त आहे. बघा, इकडे बांगडे आहेत.
वो ऐसा नहीं आता है तो जैसा हेर रही है.
बांगड्याची साईज आहे मोठी आहे. दोन दोन चार पाच सहा. कसे आहेत आता हे सहा पीस?
ये दो सौ का आएगा साहब.
अच्छा, दोनशे रुपयाला. हे शंभर रुपयाला पाच. मोठी साईज आहे ना ही? हे बघ, इथं पाट्या पाट्याने म्हणजे कितीला गेले?
दो सौ.
कैसे है छे पीस? कैसा है?
छः पीस है तीन सौ का.
अच्छा, तीनशे रुपयाला सहा पीस.
कसे काय रे कोणी?
बारह
बाराशे पंधराशे बोल, पंधराशे पाचशे लागेल बाबिता.
बापरे,
पाचशे ला दे उसको, पाच सौ में दे उसको.
हे बघा, बोंबील बघा. दादा, कसा आहे वाटा बोंबीलचा? अच्छा, पाचशे रुपयाला वाटा आहे बोंबीलचा. साईज मीडियम साईज आहे. आणि या मांदिलीचा वाटा? हे मांदिलीचा वाटा कसा आहे?
सौ रुपये का भाई.
शंभर रुपयाला वाटा. आणि ही कोळमी?
दो सौ का एक, पाँच सौ का तीन.
अच्छा, दोनशे रुपयाला एक वाटा. पाचशे रुपयाला तीन.
हमें लगा ना यार
हे बघा कसं आहे वाटा?
दो सौ का दो आटा तीन सौ में आएगा.
दोनशे रुपयाला वाटा आहे. अच्छा, दोन वाटे तीनशे रुपयाला.
कितना वाटा भाई?
हे कसं आहे दादा वाटा आहे? हा दादा, ही गोड पाण्याची माशी कशी आहे? कसा वाटा आहे?
सौ रुपये.
शंभर रुपयाला वाटा हा. अरे बडावाला
ये चार सौ का, ये अढ़ाई सौ का, ये ढाई सौ.
चारशे रुपयाला किती आहे? दोन दोन चार पाच सहा. आणि या अडीचशे रुपयाला किती आहे? दोन दोन चार पाच पीस आहे. ही बघ, ही मोठी आहे. अच्छा, सेम प्राइस आहे याची.
कितना के? अठारह सौ सत्रह सौ.
कसे आहे दादा हे बोंबीलचे?
ओ भाभी दो सौ तो हार गए.
कसं आहे वाटा? कसं आहे आजी वाटा?
माहिती नाही ना.
ले
झैले हे किती चार वाटी होती का तुझ बस
हे भाई कम है, हे तुमको वाटा करो. ये देखो छोटा वाला काम नहीं, इधर देखो इधर.
रस नाही गला. चार वाटी होती किती है? चार वाटी कम सी होती है.
हाँ
हाँ ज्यादा हो गया, लेने के लिए आया तो ऐसा ही है.
कितना वाटा दो मैडम? पाँच सौ
अच्छा, हे कितने का दादा आहे पुरा?
दो हजार
अच्छा, दोन हजार. तर पाचशेला बघूया आपण किती देतो हा.
ये दो हरियाणा ये
ऐसा वाटा झिंगा
पाँच सौ का
अच्छा, पाचशे रुपयाला वाटा आहे, दोन हजाराला चार वाटा.
कौन सा वाला? ये भी ये भी कौन सा भी
अच्छा, कोणते पण घ्या, ते पण पाचशेलाच वाटा आहे.
एक वाटा पाचशे.
निकलेगा क्या फिर उसके?
ही सगळी पाचशेला समजली आहे.
थोड़ा दे दो ना, थोड़ा और दे दो। आप ये ये पेट पाँच सौ का ये सात तक है ना।
उनको कितने का दिया? पंद्रह सौ का.
नहीं नहीं नहीं
उनको पंद्रह सौ का.
बापरे, पाचशे रुपयाला.
ये लो ये लो ये लो.
और थोड़ा दे दो, ये सात तक लिया है ना, पाँच सौ पाँच सौ बोल नहीं, इंग्लिश में बोला है
अरे बस, अरे अरे
हे पण पाचशे रुपयालाच आहे.
ना।
इंग्लिश में मत बोलो बाबा.
ये ये तक है ना, ये पाँच सौ पाँच नहीं, ये ये लिया मिलाए है ना कि वो।
पाचशे रुपयाला एक वाटा. हे बघ, हे किती छोटे पीस आहे, छोटी साईज आहे. कसे आहे रे वाटा? शंभर रुपयाला हा वाटा आहे. आणि मांदेली शंभर रुपये पण. हे काय दादा,
बोलो बोलो.
कितीला आहे हा वाटा?
तीन सौ का आता.
तीनशे रुपयाला वाटा.
हे बघा या पापलेट. आणि हा कसा वाटा दादा पापलेटचा?
दो हजार
दोन हजाराला किती ते?
पंचवीस.
पंचवीस आहेत. मासे नाही आहेत ना सध्या आता, महाग आहेत. हे बघा बोंबील मांदेली कसं आहे दादा हे?
ये सौ का छः है दादा,
शंभरला सहा, शंभरला दोन. कसं आहे दादा वाटा बांगड्याचा? हा हा तीनशे रुपयाला आहे. किती आहेत? दोन दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहेत. आणि हे कितीला आहेत? हे दोनशे रुपयाला किती आहेत? दोन दोन चार पाच सहा सात आहेत. हम्म सात आहे दोनशेला. आणि इकडे आहे ना बर्फ कटिंगचा पण आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे कोणचं आहे रे? कितने का है? पाचशे रुपयाला एक. और ये?
ये हजार का दो सुरमई.
अच्छा सुरमई हजार रुपयाला दोन. दादा कसा वाटा? अडीचशे रुपयाला हा वाटा आहे. आणि हा दादा तो पण अडीचशे रुपयाला वाटा आहे.
वो भी अढ़ाई सौ।
उसको दस हमारे समय को उठाए हम हमारे सौ में दी तब वो करेंगे.
दादा हे कितीला आहेत?
पाँच सौ का दादा, चार सौ का आएगा, बारह पीस.
अच्छा पाचशे रुपयाचे चारशेला देणार बारा पीस.
लोग भी परेशान हो रहा है.
कसं आहे दादा एक सिंगल?
सिंगल साढ़े तीन सौ।
साडेतीनशे रुपयाला सिंगल. आणि आणि दादा हे तीन
कम पड़ रहा है क्या? साढ़े चार सौ।
साडेचारशे रुपयाला.
हाँ,
तर दादा हे दोन?
ये देखिए साढ़े तीन सौ का एक है, ये अढ़ाई सौ का है,
अच्छा ही अडीचशे रुपयाला छोटी. अरे हे जोडी कशी आहे?
जोड़ी चार सौ।
चारशे रुपयाला जोडी. बापरे, मासे खरंच खूप महाग आहेत हा. आणि हे बघा इकडे आहे ते बर्फ कटिंगचं आहे. हे बघा इकडे बर्फचं आहे, इकडे कटिंग होते आणि इकडे बर्फ आहे. तुम्ही दहा रुपयाला घेऊ शकता, वीस रुपयाला घेऊ शकता, ते बर्फ तुम्ही घेऊ शकता. आणि इकडे बघा इकडे पण प्रॉन्सच आहे.
हाँ तो यहाँ तक तो आएगा ही, बात से इधर कोई आएगा, पीछे कोई।
तर मार्केट ना खरंच मार्केटमध्ये आहे ना मच्छी खूप कमी आहेत आता सध्या.
हाँ, बात से पीछे।
ये हजार का, ये पाँच सौ. चलो और डाल के देगा.
हे हजार रुपयाला आहे वाटा.
चलो इतना और डाल देगा, दिखा दे.
अच्छा ते हजारमध्ये बघा एवढे अजून टाकून देणार. आणि हे कितीला आहे हा?
ये पाँच सौ.
हे पाचशे रुपयाला वाटा हा.
कसा आहे दादा वाटा?
सौ का वाटा
शंभर रुपयाला आहे काय? सहा पीस आहे काय?
नहीं,
आणि हे दादा
सौ
शंभर रुपये. आणि हे?
सौ सब सौ रुपये.
अच्छा, हे पण शंभर रुपयाला हवा.
बैलेंस रहता तो ना मैं रहता नहीं क्या.
बघा ह्याच्याकडे मोठे आहेत. कितीला आहे रे तीन?
ये तीन आएगा आठ सौ.
क्या बात कर रहा है, आठशे रुपयाला तीन. अरे ये वाला
ये चार सौ का तीन.
चारशेला तीन. और सिंगल शंभर रुपयाला.
ये शंभर. हाँ.
हे बघा इकडे सुरमईची साईज बघा केवढी मोठी आहे. कशी आहे जोडी सुरमईची?
वो आठ सौ का जोड़ी है.
ही आठशे रुपयाला जोडी आहे.
ये हजार है, ये पाँच सौ का बारह है.
अच्छा, ही हजारला जोडी आहे. ही पाचशेला बारा आहे. अच्छा, पापलेट आहे, साईज बघू शकतात तुम्ही, पाचशेला बारा आहे ते. और ये वाला?
ये मीठी पानी का है, तीन सौ का छः है.
अच्छा, तीनशे रुपयाला सहा आहे.
ये दो सौ का बारह है.
अच्छा, हे दोनशेला बारा आहे.
छोटा पीस है, सेम माल है, सब छोटा पीस है.
हम्म. अरे हे कितने काय?
ये रोहू मासा है, ये दोनशे, ये अढ़ाई सौ.
दोनशे. आणि हे अडीचशे. अडीचशेला किती येते? तीन तीन सहा.
छः पीस अच्छा.
इसमें काटा बहुत रहेगा ना?
नहीं नहीं, रोहू मासा में मीडियम काटा रहता है. ये दोनों मीडियम काटा अच्छा होता है, खाने में अच्छा रहता है.
की
तो सस्ता सस्ता, महंगा महंगा, यहाँ पे हर क्वालिटी मिलता है.
हा दादा बसलेला आहे इकडे. हा बघा, हा त्याच्या समोरच आहे. आणि इकडे बघतात तुम्ही, हे कसं आहे बांगड्याचा वाटा? हा शंभर रुपयाला आहे. किती? दोन दोन चार पाच सहा आहे. आणि हे दादा हे पाचशे रुपयाला तीन आहे. हे पण पाचशेला तीन आहेत आपण. अच्छा, हे चारशेला तीन आहेत. हे चारशेला तीन आहेत आणि हे पाचशेला तीन आहेत. आणि हे बांगडा शंभर रुपयाला वाटा आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.